नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, सध्या पॅन कार्ड संदर्भात खूप मोठी चर्चासत्र सुरू झालेली आहे, चर्चासत्र रंगायला लागलेली आहे. आता भरपूर ठिकाणी चर्चा सुरू झाल्या आहेत की आता पॅन कार्ड नवीन येणार आहे, मग त्या संदर्भात काही प्रश्न आपल्या सगळ्यांच्या मनात यायला हरकत नाही आहेत. तर हे नवीन पॅन कार्ड नेमकं कसं राहणार, काय बदल यात असणार आहेत, त्यानंतर तुमच्या जुन्या पॅन कार्डचं नेमकं काय करायचं आणि पुढे जुन्या पॅनचं नक्की काय होणार आहे, नवीन पॅन आपल्याला कसं घ्यावं लागणार, पॅन नंबर बदलणार आहे की तोच राहणार आहे, असे अनेक प्रश्नांची उत्तरं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. त्याचबरोबर चॅनलवरती नवीन जर आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून अशाच पद्धतीचे महत्त्वपूर्ण व्हिडिओज आपल्यापर्यंत सगळ्यात अगोदर त्या ठिकाणी पोहोचत राहतील. मित्रांनो, सर्वप्रथम आपण जाणून घेऊयात की नवीन पॅन कार्ड म्हणजे नेमकं त्यामध्ये काय बदल झालेले आहेत. पॅन कार्ड 2.0 किंवा 2.0 ज्याला आपण बोलू शकतो, ही नेमकी भानगड काय आहे, काय नवीन फेरफार आता पॅन कार्डमध्ये होणार आहेत, तर ते आपण जाणून घेऊयात. तर पॅन कार्ड 2.0 म्हणजे आता तुम्हाला जर नवीन पॅन कार्ड आपल्याला काढायचं असेल किंवा पॅन कार्डमध्ये काही अपडेट जर आपल्याला करायचे असेल, दुरुस्ती करायची असेल, तर कमीत कमी कागदांमध्ये म्हणजे तुम्हाला जास्त डॉक्युमेंट्स त्या ठिकाणी लागणार नाही, जवळपास आपण त्याला पेपरलेस असं म्हणू शकतो, तर ती प्रक्रिया असणार आहे. एकदम सोप्या पद्धतीने पॅन कार्ड हे आपल्याला लवकरात लवकर त्या ठिकाणी भेटणार आहे. आता त्यासाठी लवकर नवीन पोर्टल सुद्धा लॉन्च करण्याचा निर्णय शासनाने घेतलेला आहे आणि आपली जी काही प्रोसेस आहे तर ती एकदम सोप्या पद्धतीने आणि जवळपास पेपरलेस त्या ठिकाणी ती होणार आहे. त्याचबरोबर तुमचा जो काही नवीन पॅन कार्डवरती एक क्यूआर कोड, ज्याला की आपण डायनामिक क्यूआर कोड म्हणू शकतो, तर तो एक क्यूआर कोड असणार आहे आणि त्या क्यूआर कोडला जर कोणी स्कॅन केलं, आता जवळपास सगळ्यांकडेच अँड्रॉइड फोन आहेत आणि त्यामध्ये इनबिल्ट स्कॅनर राहतं, त्या स्कॅनरवरून जर आपण त्याला स्कॅन केलं तर तुमची जी काही माहिती आहे, आपली जी काही माहिती असणार आहे, जसं की आपलं नाव, जन्मतारीख, ॲड्रेस, मोबाईल नंबर, अशा प्रकारची जी काही पर्सनल इन्फॉर्मेशन आहे तर ती डायनॅमिक क्यूआर कोडमध्ये दिसणार आहे. आता बऱ्याच जणांचं व्हायचं असं की पॅन कार्ड हरवायचं, कुठेतरी गहाळ व्हायचं आणि मग ज्याला सापडलं त्याला फक्त त्यावरती संबंधित व्यक्तीचं नाव त्या ठिकाणी दिसायचं. आता पॅन हे जे काही आहे तर नवीन पॅन कार्ड आहे तर यात क्यूआर असल्या कारणाने ज्याला पॅन सापडलं तर तो त्या क्यूआरला स्कॅन करू शकतो आणि जे काही पॅन आहे तर त्या व्यक्तीपर्यंत ते सहज त्या ठिकाणी पोहोचू शकतं. आणि असे बरेचसे फायदे या पॅन कार्ड 2.0चे त्या ठिकाणी आपल्याला असणार आहेत. आणि आता या pan 2.0साठी केंद्र शासनाने पॅन कार्ड 2.0ला मंजुरी सुद्धा देण्यात आलेली आहे. काही दिवसातच नवीन पोर्टल येईल आणि पॅन कार्डची जे काही कामे आहेत तर ती एकदम फास्ट पद्धतीने इथे होणार आहे. आता या पॅन कार्ड 2.0ची महत्त्वाची चार वैशिष्ट्य आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. पहिलं वैशिष्ट्य म्हणजे पॅन कार्ड काढत असताना कुठल्याही पद्धतीचं डॉक्युमेंट येथे लागणार नाही, कमीत कमी कागदपत्रांमध्ये त्या ठिकाणी तुमची प्रोसेस होणार आहे.
दुसरं म्हणजे पॅन कार्डचं एक स्वतंत्र आणि नवीन पोर्टल असणार आहे आणि सगळी कामं त्या पोर्टलवरतीच त्या ठिकाणी होणार आहे. जसं की आपण पाहतो की आधारचं जे काही आहे तर ते एक पोर्टल आहे सेपरेट. आधारचे जेवढे काही कामं असतील तर आपण घरबसल्या त्या ठिकाणी करू शकतो, तर त्याच पद्धतीनं पॅनचं असणार आहे. तिसरं सगळ्यात महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे यामध्ये तुम्हाला कोणतेही पैसे त्या ठिकाणी लागणार नाहीत, म्हणजे पॅन कार्डच्या ज्या सुविधा आहेत तर त्या तुम्हाला मोफत मिळणार आहेत. चौथं म्हणजे यामध्ये टोल फ्री नंबर असेल, जो की तुम्हाला हेल्प लागत असेल किंवा काही प्रॉब्लेम आला असेल तर लवकरात लवकर तुमच्या प्रश्नांची उत्तरं हेल्पलाईन सेंटरच्या माध्यमातून आपल्याला त्या ठिकाणी देण्यात येणार आहे. अशा प्रकारची ही महत्त्वाची चार वैशिष्ट्ये आहेत. आता आपल्याला प्रश्न पडायला हरकत नाही की आमचा अगोदर पॅन कार्ड आहे तर मग आम्हाला नवीन पॅन कार्ड काढावं लागेल का, आणि जो काही पॅन कार्ड नंबर आहे तर तो त्या ठिकाणी बदलणार का? तर मित्रांनो, आपल्याला यात काहीही करायची गरज नाहीये. आपला जो काही पॅन कार्ड नंबर आहे तर तोच त्या ठिकाणी राहणार आहे, जसं की आधारचा राहतो. आपल्याला नवीन सुद्धा पॅन कार्ड काढायची गरज लागणार नाही असं शासनाच्या माध्यमातून सुद्धा सांगण्यात आलेलं आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, पॅन कार्डमध्ये काही दुरुस्ती करायची असेल तर इथे होईल का? तर नक्की या ठिकाणीच होणार आहे. पॅन कार्डमध्ये जर तुमचं नाव बदलायचं असेल, जन्मतारीख, पत्ता, सही, जे काही कामं तुम्हाला करायची पॅन कार्ड संबंधी तर ती या ठिकाणी तुम्ही करू शकता. पण आता ते चार्जेबल आहे, म्हणजे आपण जर त्या ठिकाणी चेंजेस करायला गेलो तर तुम्हाला त्या ठिकाणी काहीतरी 106 रुपये ते 110 रुपयापर्यंत त्या ठिकाणी चार्जेस लागणार आहेत. परंतु जेव्हा हे नवीन पोर्टल येईल, व्यवस्थित लॉन्च होईल, त्यावेळेस एकही रुपया त्या ठिकाणी लागणार नाही, पॅन दुरुस्तीसाठी लागणार नाही, ती सुविधा त्या ठिकाणी आपल्याला मोफत मिळणार आहे. पुढचा आणि महत्त्वाचा प्रश्न म्हणजे आपल्याला आपलं पॅन कार्ड बदलावं लागेल का? तर त्याची काहीही एक गरज पडणार नाही. फक्त तुम्हाला जर काही दुरुस्ती करायची असेल तर त्या ठिकाणी तुम्ही काही करेक्शन करायचं असेल तर त्या ठिकाणी चार्जेस लागणार आहे आणि पॅन तुमचं त्या ठिकाणी चेंज होणार आहे. त्याच्या व्यतिरिक्त आपलं जर पॅन जुना असेल, आपल्याला कुठल्याही पद्धतीची बदल करायचे नसेल तर काहीही प्रॉब्लेम नाही, तुम्ही तेच पॅन कॅरी फॉरवर्ड करू शकता. आपल्याला आपलं पॅन कार्ड अजिबात बदलायची गरज नाही. तुम्हाला जर तुमच्या पॅन कार्डमध्ये कोणतीही दुरुस्ती करायची नसेल तर तुमचं पॅन कार्ड बदलायची गरज नाही, तेच पॅन कार्ड तुम्ही आपण वापरू शकता, प्रॉब्लेम कुठेही येणार नाही. पुढचा प्रश्न आहे की आमचं पॅन कार्ड जुनं आहे, त्यावरती क्यूआर कोड नाही, मग आमचं पॅन किंवा आमचं पॅन आत्ता काढलेलं आहे आणि त्याच्यावरती क्यूआर कोड आहे, तर आता जुनं पॅन कार्ड असेल तर आम्ही बदलायचं का, किंवा नवीन पॅन कार्डवरती क्यूआर आहे मग आम्ही बदलायचं का, नेमकं काय करायचं? तर मित्रांनो, क्यूआर हा नवीन नाही आहे, तर हा बऱ्याच दिवसापासून आपल्या पॅन कार्डवरती येतो. जवळजवळ 2017च्या नंतरचे जे काही पॅन कार्ड आहेत किंवा 2018च्या नंतरचे जे काही पॅन कार्ड आहे तर त्यावरती क्यूआर आपल्याला आलेला आहे. किंवा या ठिकाणी एक सांगायचं झालं तर क्यूआर असो किंवा क्यूआर नसो, पॅन त्या ठिकाणी चालणार आहे, तुम्हाला बदलायची गरज नाहीये, काही काळजी करायची गरज नाही. आणि ज्यांच्या पॅन कार्डवरती क्यूआर कोड नसेल त्यांनी सुद्धा पॅन कार्ड त्या ठिकाणी बदलायची गरज नाही, ते पॅन कार्ड सुद्धा चालणार आहे.
फक्त तुम्हाला जर दुरुस्ती करायची असेल तर तुम्ही त्या ठिकाणी अपडेट करून घेऊ शकता आणि अपडेट केल्याच्या नंतर त्या ठिकाणी तुम्हाला क्यूआर कोड त्या पॅन कार्डवरती येईल. त्यामध्ये नवीन प्रोसेस आहे ज्यामध्ये चांगल्या पद्धतीने तो QR बनवला जाईल आणि तो स्कॅन केल्यानंतर जे काही अकाउंट जे काही डिटेल आहे तर त्या ठिकाणी ती दिसून येईल. आता पुढचा प्रश्न म्हणजे 2-3 पॅन कार्ड आहेत, म्हणजे ज्या पद्धतीनं काहींच्या नावामध्ये बदल करून किंवा जन्मतारखा बदल करून 2 पॅन कार्ड किंवा 3 पॅन कार्ड त्या ठिकाणी येतात. डाटामध्ये थोडासा मिसमॅच केल्याच्या नंतर आपण ते बनवू शकतो. तर तसे पॅन कार्ड आहेत. तर जे काही पॅन नंबर सुद्धा वेगळा त्याचा असतो, म्हणजे आपल्याकडे एका व्यक्तीचे एकापेक्षा जास्त पॅन कार्ड असतील तर ते तुम्हाला नेमकं काय करावं लागणार, तर त्यापैकी आपल्याला जे काही इनकरेक्ट आहेत, जे काही चुकीचे आहेत तर ते पॅन कार्ड आपल्याला बंद करावं लागणार आहे. तुमचं नाव, जन्मतारीख ज्याच्यावरती व्यवस्थित आहे तेच पॅन कार्ड आपल्याला त्या ठिकाणी ठेवायचं आहे. जर तुम्ही सगळेच्या सगळे पॅन कार्ड त्या ठिकाणी कॅरी करत असाल, वागवत असाल, सोबत ठेवत असाल तर त्याबद्दल तुम्हाला फाईन सुद्धा बसू शकतो. सरकारी नियमांचं जर बोलायचं झालं तर 10,000च्या आसपास काहीतरी आपल्याला त्या ठिकाणी फाईन लागतो किंवा 11 ते 10,000च्या आसपास आपल्याला फाईन लागतो, तर तो आपल्याला भरावा लागेल. वेगवेगळ्या नंबरचे पॅन कार्ड असतील तर तो आपल्याला फाईन बसणार आहे. तर लक्षात ठेवा, पॅन कार्ड तुम्ही सरेंडर करू शकता. शेजारील जे काही ऑफिस असेल, NSDLचं असेल किंवा इन्कम टॅक्सचं ऑफिस असेल तर तिथे जाऊन हे जे काही एक्स्ट्राचं पॅन कार्ड आहे तर ते त्या ठिकाणी तुम्ही देऊ शकता. तर मित्रांनो, अशा पद्धतीचा जो काही सध्या तरी संभ्रम निर्माण झालेला होता किंवा पॅन कार्डचं नेमकं करायचं काय, नवीन नवीन अपडेट्स त्याच्यामध्ये येत आहेत की पॅन कार्डवरती क्यूआर कोड आला आहे, मग आपल्याला जुन्यांना बदलायचं का, तर अशा पद्धतीचे जे काही प्रश्न होते तर त्यांची उत्तरं आपल्याला या ठिकाणी भेटली असतील अशी अपेक्षा ठेवतो. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही माहिती आपल्या इतरही नातेवाईकांना किंवा मित्रपरिवाराला शेअर करायला विसरू नका, जेणेकरून त्यांना सुद्धा पॅन कार्डबद्दलची माहिती चांगल्या पद्धतीने भेटत राहील. नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन माहितीसहित, नवीन व्हिडिओसहित. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो.